लग्नाची बेडी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, राघव आणि सिंधू पुन्हा एकत्र आले आहेत हे फक्त राणीचं एक स्वप्न असतं आणि त्यानंतर ती रागातच सिंधूकडे जाण्यासाठी निघते. ती रडतच स्वतःशी म्हणत असते की देवा, माझं हे स्वप्न कधीच खरं ठरू देऊ नको, माझ्या राघवला माझ्यापासून कधी दूर करू नको. राघव फक्त माझा आहे, आम्हा दोघांच्यामध्ये कधीच कोणी येता कामा नये. तर दुसरीकडे राघव पाणी घेऊन रूममध्ये जातो आणि सावी विनूजवळच बसून राहतो. सिंधूसुद्धा पुस्तक वाचत असते. ते दोघेही एकमेकांशी काही बोलत नाही आणि मग त्यानंतर राघवला इचिंग सुरू होते. पहिल्यांदा सिंधू त्याला काही विचारत नाही, मात्र राघवचा त्रास खूपच वाढल्याने सिंधू त्याला विचारते की काय झालं, तुम्हाला काही त्रास होत आहे का? त्यावर राघव म्हणतो हो, थोडी इचिंग होत आहे, बाकी काही नाही. तर सिंधू म्हणते की मी बघू का काय झालंय ते? मात्र राघव म्हणतो की नाही, त्याची काही गरज नाही, मी घरी गेल्यानंतर शॉवर करेल म्हणजे बरं वाटेल. मात्र त्यानंतर त्याचा त्रास खूपच वाढतो, त्यामुळे सिंधू म्हणते की तुम्ही थांबा, मी बघते नक्की काय झालंय ते. आणि मग ती राघव जवळ जाते आणि त्याच्या मानेवर रॅशेस आलेले बघून सिंधू काळजीत पडते. ती राघवला म्हणते की तुम्ही थांबा, मी पटकन त्यावर मलम लावते. तर राघव म्हणत असतो की सिंधू, त्याची काही गरज नाही. पण सिंधू काही ऐकत नाही. ती म्हणते की राघव, मी डॉक्टर आहे ना, मग माझं सगळं ऐकायचं. आणि मग त्यानंतर ती पटकन एक मलम आणि कॉटन घेऊन येते आणि राघवच्या मानेवर ज्या ठिकाणी रॅशेस आलेले असतात त्या ठिकाणी ते मलम लावायला सुरुवात करते. मात्र राघवच्या शरीरावर सगळीकडेच ते रॅशेस आलेले असतात, त्यामुळे सिंधू त्याला म्हणते की तुम्ही प्लीज शर्ट काढा म्हणजे मला नीट मलम लावता येईल. मात्र राघव तिला नकार देत असतो. तर सिंधू म्हणते काही हरकत नाही, तुम्ही प्लीज शर्ट काढा, नाहीतर तुम्हाला अजून त्रास होईल. आणि मग त्यानंतर ती राघवला सांगते की हे मलम लावल्यानंतर खूप आग होईल, पण प्लीज तुम्ही ओरडू नका, नाहीतर मुलं झोपेतून जागी होतील. आणि त्यावर राघव हो म्हणतो. तर सिंधू मलम लावायला सुरुवात करते आणि त्यावेळी तीसुद्धा बेडवर जाऊन बसते. परंतु त्याचवेळी राणी त्या ठिकाणी येते आणि सिंधूच्या बेडरूममध्ये राघव सिंधूला एकत्र बघून तिच्या पायाखालची जमीनच सरकते. ती खूप चिडलेली असते आणि रागातच त्या दोघांजवळ जात त्यांना विचारते की हे सगळं काय चाललंय तुमचं? तर राणीला असं अचानक समोर बघून त्या दोघांनाही धक्का बसतो. राघव आणि सिंधू तिला समजवण्याचा प्रयत्न करत असतात, पण राणी काही ऐकून घेण्याच्या मनस्थितीमध्येच नसते. ती राघवला म्हणत असते की सावीच्या आजारपणाचा बहाणा करून हे असं सगळं करायला तुला लाज वाटत नाही का? एक्स बायकोसोबत मजा मारायला तुला काहीच वाटत नाही का? आणि राणीचं ते बोलणं ऐकून राघव खूप चिडतो. तो राणीला म्हणत असतो की तू काय बोलते याचा विचार कर. मात्र राणी काही ऐकूनच घेत नाही. तर सिंधू तिला समजवण्याचा प्रयत्न करत म्हणते की तुमचा काहीतरी गैरसमज होत आहे. पण राणी तिला म्हणते की तू तर गप्पच बस, तू काय करत होती ना ते बघितलंय मी.
तर राघव तिला त्याच्या मानेवर असलेले रॅशेस दाखवत म्हणतो की हे बघ, मला इचिंग होत होती म्हणून सिंधू मलम लावत होती. मात्र राणी यावर विश्वास ठेवत नाही. तर राघव तिला सिंधूच्या हातामध्ये असणारी क्रीम दाखवतो आणि त्यामुळे राणी थोडी तरी शांत होते. मात्र राणीने जो काही तमाशा केलेला असतो त्यामुळे राघव खूप चिडलेला असतो. तर दुसरीकडे राजश्री अस्वस्थ होत घरभर फेऱ्या मारत असते. सिंधूच्या घरी नक्की काय सुरू असेल याच गोष्टीचा ती विचार करत असते. तर रत्नाकर तिला काळजी करू नको असं सांगतो. मात्र राजश्री म्हणत असते की कशी काळजी करू नको मी, राणी डोक्यात राग घालून सिंधूच्या घरी गेली आहे आणि राघवला सुद्धा काही कळत नाही, इतक्या रात्री सिंधूकडे जाण्याची काय गरज होती. त्यावर रत्नाकर म्हणतो ग तू स्वतःला राघवच्या जागी ठेवून बघ, तो स्वतःच्या मुलीसाठी तिकडे गेला आहे, सावीला बरं नाही म्हणून तो तिकडे थांबला आहे. त्यावर राजश्री म्हणते की मला सगळं पटतंय, पण यामुळे राणी आणि राघवमध्ये खूप वाद होतील एवढं मात्र नक्की. त्यावर रत्नाकर म्हणतो की राणी जे काही वागते ना ते खरंच खूप चुकीचं आहे, तिचं हे वागणं मला अजिबात पटत नाही. मात्र राजश्री म्हणत असते की खरं तर यात चूक सिंधूची आहे. पण रत्नाकर म्हणतो की तसं बघायला गेलं तर चूक कोणाचीच नाही, चूक परिस्थितीची आहे, जे ते आपापल्या जागी बरोबर आहे. त्यावर राजश्री म्हणते की खरं आहे तुमचं, पण ही सगळी परिस्थिती सुधारण्यासाठी आता आपल्यालाच काहीतरी करायला हवं. आणि त्यावर रत्नाकरसुद्धा हो म्हणतो. तर दुसरीकडे राघव रागातच राणीचा हात पकडतो आणि तिला हॉलमध्ये घेऊन येतो. सिंधू त्याला थांबवण्याचा प्रयत्न करते, पण राघव स्पष्टपणे तिला सांगतो की तू मध्ये बोलू नको. आणि मग तो राणीला म्हणतो की बघ, मला इचिंग होत होती, त्रास होत होता म्हणून सिंधू माझ्या जखमेवर मलम लावत होती. पण राणी तरीसुद्धा म्हणत असते की आता उगाच या सगळ्याचा बहाणा करू नको. मात्र त्यावर राघव चिडून म्हणतो की खरं तर ना आता मला तुला एक्सप्लेन करण्याची काही गरज वाटतच नाही. मात्र राणी म्हणत असते की राघव तू उगाच विषय टाळू नको, इतक्या रात्री सिंधूच्या बेडरूममध्ये जायला तुला लाज वाटली नाही का? आणि राणीचं ते बोलणं ऐकून राघव खूप चिडतो. तो राणीला गप्प बसायला सांगतो. मात्र राणी काही गप्प बसत नाही, उलट ती म्हणते की हे सगळं काही त्या सावीमुळे होत आहे. तर राघव तिला सांगतो की यापुढे माझ्या मुलीचं नाव तू घ्यायचं नाही. मात्र राणी काही ऐकत नाही. ती म्हणते की आधी या सिंधूने माझं आयुष्य उद्ध्वस्त केलं आणि आता तिच्या या मुलीने माझं आयुष्य उद्ध्वस्त केलं, त्या सावीमुळे माझा नवरा माझ्यापासून दूर जात आहे. आणि त्यावर राघव म्हणतो की राणी मी तुला शेवटचं सांगतोय, माझ्या मुलीचं नाव तू घेऊ नको. आणि तू बाई आहेस की कोण आहे ग, एवढ्या लहान मुलीविषयी तुझ्या मनात एवढा राग का? आणि त्यावर राणी म्हणते की हो आहे माझ्या मनात तिच्याविषयी राग, कारण तिच्यामुळे माझा नवरा माझ्यापासून दूर चालला आहे. पण त्याच वेळी विनू त्या ठिकाणी येतो आणि विनूला बघून राघव राणी शांत बसतात. विनू त्यांना विचारत असतो की काय झालं, तुम्ही इतक्या मोठमोठ्याने काय बोलताय? तर राघव त्याला सांगतो काही नाही बाळा, चल आपल्याला घरी जायचं आहे. आणि मग त्यानंतर तो लगेच विनूला घेऊन घरी जाण्यासाठी निघतो. राणीसुद्धा त्यांच्या पाठोपाठ जाते. तर सिंधू मनाशी म्हणत असते की मधुताईंच्या मनात माझ्याविषयी राग आहे हे तर मला माहितीच होतं, पण त्यांच्या मनात माझ्या सावीविषयी एवढा राग आहे याची मला खरंच कल्पना नव्हती. पण या सगळ्या गोष्टींचा माझ्या सावीला काही त्रास होता कामा नये, ती दुखावली जाता कामा नये. तर दुसरीकडे राघव विनूला झोपवतो. त्यानंतर राणी त्या ठिकाणी येते. ती राघवला म्हणते की जे काही घडलं त्याबद्दल तुला काही बोलायचं नाहीये का? त्यावर राघव नाही म्हणतो आणि तेथून जाण्यासाठी निघतो. पण राणी त्याला थांबवते. ती पुन्हा राघवला म्हणते की सिंधूकडे जे काही घडलं त्याबद्दल तुला खरंच काही बोलायचं नाहीये का? आणि त्यावर राघव म्हणतो की राणी मला काही बोलायचं नाहीये, कारण तू तिथे येऊन जो काही तमाशा केला तो मला अजिबात पटलेला नाही. मी तुला अनेक वेळा समजवण्याचा प्रयत्न केला, पण प्रत्येक वेळी तुला जे हवं तेच तू करत असते. तर राणी म्हणते की राघव, पण मी असं का वागले याचा तू एकदा विचार कर ना. तू अजूनही मला तुझ्या बायकोचं स्थान दिलं नाही. जेव्हा जेव्हा मी तुझ्या डोळ्यात बघते तेव्हा तेव्हा मला तिथे सिंधूविषयीच प्रेम दिसतं. मग अशा परिस्थितीमध्ये मी इनसिक्युअर होणार नाही का? त्यावर राघव म्हणतो की तू माझ्या विनूची आई आहे, मी तुला कधीच अंतर देणार नाही. पण राणी म्हणते की विनूची आई तर मी आहेच, पण मला तुझी बायको व्हायचं आहे. मात्र त्यावर राघव काहीच उत्तर देत नाही. तर राणी म्हणते ठीक आहे, तू कोणत्याही प्रश्नाचं उत्तर देऊ नको, पण मी तुला फक्त एक शेवटचा प्रश्न विचारते, त्याचं उत्तर दे. आणि मग ती राघवला विचारते की समजा तू, मी आणि सिंधू एका बोटीमधून चाललो आहोत आणि अचानक ती बोट उलटली, तुझ्याकडे आम्हा दोघींपैकी एकीलाच वाचवण्याची संधी असली तर तू कोणाला वाचवशील? मात्र त्यावर राघव काहीच उत्तर देत नाही. तर राणी म्हणत असते की राघव, मी उत्तराची वाट बघतीये. आणि त्यामुळे राघव म्हणतो की मी तुला वाचवेल. मात्र राणी म्हणते की मला माहिती आहे तू हे उत्तर मनापासून दिलेलं नाही. परंतु त्यावर राघव म्हणतो की तुम्हाला कितीही वेळा प्रश्न विचारला ना तरी माझं उत्तर हेच असेल. आणि मग तो तेथून निघून जातो. त्यानंतर दुसऱ्या दिवशी रत्नाकर आणि राजश्री राणीला समजवतात की काल तू जे काही वागली ते आम्हाला अजिबात पटलेलं नाही, तू राघवला बायको म्हणून समजून घेण्याचा प्रयत्न कर. आणि त्यावर राणीसुद्धा हो म्हणते. त्याचवेळी विनू त्या ठिकाणी येतो. तो सगळ्यांना सांगतो की आज आमच्या स्कूलची पिकनिक जाणार आहे, मी, सावी, डॉक्टर काकू, बाबा आणि आईसुद्धा असणार आहोत. आणि ते ऐकून सगळेजण खुश होतात. पण त्याचवेळी अन्वी त्या ठिकाणी येत राघवला सांगते की मला सिम्माचा मेसेज आला होता, ती आणि सावी पिकनिकसाठी येत नाही आहेत आणि ते ऐकून विनू आणि राघवला वाईट वाटतं, राणी मात्र खुश होते. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपण पाहणार आहोत सिंधू आणि सावीसुद्धा पिकनिकला जाण्यासाठी तयार होतात आणि मग त्यानंतर ते सर्वजण बसमधून जात असताना सिंधू आणि राघव छान गाणी म्हणत असतात, त्यामुळे राणी चिडते आणि मग त्यानंतर ती सिंधूला बसमधून खाली ढकलून देते. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.